पेरणीच्या आशेनं हृदय खुलतं, दुष्काळाच्या छायेनं मरण येतं. पेरणीच्या आशेनं हृदय खुलतं, दुष्काळाच्या छायेनं मरण येतं. अन्नदाता असूनही पोट रिकामं ठेवावं लागतं. शेतकरी म्हणजे जगण्यासाठी रोज मरावं लागतं. शेतकरी म्हणजे जगण्यासाठी रोज मरावं लागतं. कधी पाण्याचा पूर, कधी पाण्याचा पूर तर कधी कधी कोरडं जगणं. शेतकरी म्हणजे फक्त संघर्ष करणं. शेतकरी म्हणजे फक्त संघर्ष करणं. नमस्कार, मी वैष्णवी गणेश जाधव, सत्यशोधक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गोशेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या शाळेची विद्यार्थिनी असून इयत्ता 10वी शिकत आहे. आज ओला दुष्काळ, शासनाची भूमिका व शेतकऱ्याची अपेक्षा या विषयावर मी माझे मत मांडत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. आपल्या भारत देशात अनेक व्यवसाय चालतात आणि आपल्या भारत देशामध्ये अनेक व्यवसायांनी आपल्या भारताच्या आर्थिक स्थितीला हातभार लावलेला आहे. यातच शेती हा देखील एक व्यवसाय येतो, जो की शेतकरी करत असतो. सकाळी सूर्य उगवण्याआधी ते रात्री चंद्र दिसेपर्यंत ज्याचे आयुष्य फक्त शेतीतच वाहतं तो म्हणजे शेतकरी. तर मग प्रश्न असा उभा राहतो की इतकी मेहनत करूनही शेतकऱ्याच्या पदरात काय पडतं? तर अनियमित पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, खत, बियाणं, औषधाचे वाढते दर आणि पिकाला न मिळणारा भाव. एका सामान्य शेतकऱ्याची अपेक्षा असून असणार काय? शेतीमालाला योग्य तो भाव आणि त्याच्या मेहनतीला त्याचे नाव, एवढीच एका सामान्य शेतकऱ्याची सामान्य अपेक्षा असते. आपण पाहतो की ओल्या दुष्काळामध्ये शेतकऱ्याला किती त्रास सहन करावा लागतो. रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून सोन्याप्रमाणे वाढवलेलं ते पीक कधी पाण्यानेच वाहून जातं तर कधी उन्हानेच करपून जातं आणि शेतकरी मात्र एकटाच लढत असतो. सीमेवर शत्रूशी लढणारा सैनिक आणि अन्नासाठी परिस्थितीशी लढणारा सैनिक म्हणजे शेतकरी, यात फार मोठा फरक आहे. आपण ऐकतो की शेतकऱ्याने आत्महत्या केली, पण यासाठी जिम्मेदार कोण आहे? तर आपण आहोत, लोकशाही आहे आणि सरकार आहे. कारण एका शेतकऱ्याला फक्त अन्नधान्यच पिकवायचं नसतं, तर त्याला काही क्षण आनंदाचे देखील जगायचे असतात आणि तेच आपण राहून गेलं या काव्यपंक्तीतून समजून घेऊ. हातात आलेलं वाहून गेलं, पुराच्या पाण्यानं वाहून नेलं. हातात आलेलं वाहून गेलं, पुराच्या पाण्यानं वाहून नेलं, एक गोड जगणं माझं राहून गेलं. यावर्षी पिकतील सुगीचे दिवस येतील, सुखाच्या आशेत पुन्हा दुःखच कालवलं, एक गोड जगणं माझं राहून गेलं. ओला दुष्काळ जाहीर झालं, शेतीचा बांध फुटून गेलं, होतं नव्हतं पावसाने पाण्यासंगी वाहून नेलं, एक गोड जगणं माझं राहून गेलं. ओला दुष्काळ जाहीर केलं, सरकार शेतीत पाहणीला आलं. ओला दुष्काळ जाहीर केलं, सरकार शेतीत पाहणीला आलं.
ओला दुष्काळ निसर्गाची आपत्ती आहे सांगून त्याच परिस्थितीवर सोडून दिलं. एक गोड जगणं माझं पुन्हा एकदा राहून गेलं. एक गोड जगणं माझं पुन्हा एकदा राहून गेलं. तर मित्रांनो, माझं म्हणणं असं नाही की सरकार शेतकऱ्यासाठी कुठलीही मदत जाहीर करत नाही, परंतु सरकार पीक विमा काढते, सरकार पीक विमा काढायला सांगते, पण भरपाई परत वेळेत मिळते का? सरकार मदत जाहीर करते, पण ती पुरेशी असते का? सरकार पंचनामे करतात, पण ते वेळेवर होतात का? आज शेतकऱ्याची सगळी अडचण प्रक्रिया या शब्दामध्ये अडकली आहे. सरकार सांगते की निसर्गाची आपत्ती आहे, पण जर विचार केला तर निसर्गाची आपत्ती ही फक्त शेतकऱ्यालाच का म्हणून भोगावी लागते? आज शेतकरी केवळ अन्नदाता नाही, तर तो अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आणि तरीही त्याच्यासाठी सर्वात कमी बजेट, सर्वात जास्त अटी आणि सर्वात जास्त दुर्लक्ष. आणि याच कारणाने लोकांची शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे. शासनाची भूमिका ही फक्त घोषणा करणारी नसावी, तर ती संवेदनशील असावी. या देशाला शेतकऱ्याची किंमत तेव्हाच कळेल जेव्हा जेव्हा शेतकऱ्याला या देशाला शेतकऱ्याची किंमत तेव्हाच कळेल जेव्हा भाकरी पिझ्झाप्रमाणे ऑर्डर कराव्या लागतील. कधी मोकळ्या आकाशाखाली तुमची कमाई ठेवून बघा, रात्रभर झोप लागणार नाही, कारण त्यासाठी सुद्धा शेतकऱ्याचंच काळीज असावं लागतं. माझी सर्वांना एकच विनंती आहे की please respect to all farmers for their dedication and hard work, because then we are enjoying our bread. कृपया शेतकऱ्याला आदर द्या, त्याच्या कामासाठी त्याला प्राधान्य द्या, कारण ते आहेत म्हणूनच आज आपण आपली भाकर ती आनंदाने खाऊ शकतो. जेव्हा या शेतकऱ्याला त्याचा हक्क आणि अपेक्षांची पूर्तता मिळेल, जेव्हा शेतकऱ्यावरची आत्महत्या करण्याची वेळ टळेल आणि जेव्हा शेतीमालाला योग्य भाव मिळेल, तेव्हा त्या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून खरी ओळख मिळेल. आणि तेव्हाच मला म्हणावेसे वाटेल की जय जवान, जय किसान. धन्यवाद.